नाशिक मधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे या घटनेने नाशिक शहरात एकच खळबळ उडाली आहे नाशिक जिल्ह्याच्या त्र्यंबकेश्वर येथे वृत्त संकलन करण्यासाठी आलेल्या काही पत्रकारांना गुंडांच्या टोळक्यांकडून मारहाण करण्यात आली आहे या मारहाणीमध्ये तीन ते चार पत्रकार जखमी झाले आहेत त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ केंद्राच्या परिसरामध्ये ही घटना घडली गट आहे काही गुंड अवैध पद्धतीने गाड्यांच्या प्रवेशासाठी पावती घेऊन पैशाची वसुली करत होते या दरम्यान हा प्रकार घडला आहे घटनेत पत्रकार किरण ताजने हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले दरम्यान ही घटना सीसीटीव्ही मध्ये देखील कैद झाली आहे घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे या घटनेनंतर पत्रकार संघटनाकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला असून घटनेचा निषेध करण्यात आला आहे या प्रकरणातील आरोपीवर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी मागणी पत्रकारांनी केली आहे

आम्ही सोडासोडी सोडी करायला लागलो ते शिवगाळा केली चार पाच जण आले मारायला सुरुवात केली मारले छत्र होते लाकडी दांड होता डोक्यात मारून पाहिजे काय हो सध्या पुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात का येईल घेतली पार्किंग करत होते अधिकृत होती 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 पार्किंग हो अधिकृत नगरपालिकेने ते एएस एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून भांडण्यात आले काम करत मुलं चाहे ताशुणी चाहे ताशुणी चाहे। हो एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे जांभुर्डे म्हणून त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला अर्थ सांगू शकणार नाही पण एक गुन्हा या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर हो दाखला आहे त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येईल तो तो आ, आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे <laughs> ते फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येत पण कडक कारवाई आम्ही आश्वासन देतो किती तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात पत्रकार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत प्रवासी वाहतूक संघटना आहे त्यांनी पण सांगितले का वेळवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो आढळणूक होते आणि दादागिरी होते हो oh, म्हणजे त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तशा अजून काही चौकशी असतील तर तसं आम्ही संबंधित विभागाला yeah. okay. तसं कळवू ओके थँक्यू गंभीर आहे आपण चर्चा केली आहे त्याच्याशी काय नेमकी परिस्थिती आपण काही आदेश देणार म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथे आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजमेन याला जे आहे आपण ऍडमिट करतो त्याचं सिटी स्कॅन वगैरे सुद्धा करावं लागणार आहे डोळ्याला कितपत गंभीर आणखीन काय मार आहे पाहावं लागेल माहिती मिळते पाहिले त्याच्यावर असं लक्षात येत आहे की आज कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी ते नाशिक करून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात म्युन्सिपाल्टीच्या वतीन फाडतात कानुनी आहे आहे काही कल्पना नाही पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या आम्ही प्रेक्ष मंडळी आहोत आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वर मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत त्याचं वार्तांगन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात आता तुम्ही यांना जर तूर ठेवलं त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमान येणार ना दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे असं म्हणतात त्यांनी म्हणजे दगडांनी मारलं काठ्यांनी मारलं छत्रिया मारल्या डोक्यामध्ये तर प्रचंड मार आहे आणखीन दुसरे डोकेजन जे आहेत ते जखमी येते पोलीस स्टेशन मध्येच तिथे अफ आय आर वगैरे काही नोंद करायचं काम सुरू आहे जी काही माहिती तिथल्या प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे आणि तर सध्या नाही आहे आपल्याकडे मग ते पैसे कसले जे काय असतील ते पण मर्डर केस मधले तीनशे दोन तीनशे सात असले जे आरोपी जामीनावर आहे तो इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे आणि त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारत मी एसपीना स्वतः फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना आणि मी त्यांना सांगितलं की ताबडतोब कारवाई करा आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे टाइमपास होता कामा नाही आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटलमध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत मला वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात पोलीस काय करतात माहिती नाही काही लोक तिथे त्यांना काहीच कल्पना नाही आहे का आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक म्हणून गोष्ट बाहेर पडते बाकी एखाद दुसरा जो वाटचाल जात असेल त्याचे जा काय हाल आहेत त्याची तर काही सुनवाईच नसेल तर या पद्धतीनं जे आहे कारभार होता कामान म्युन्सिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काही ठेका दिला असेल तर तो, तो रद्द केला पाहिजे तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे प्रकार करत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहेत त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ठीक आहे तर आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक पोलिसांशी आणि यंत्रणांशी बोलतो काही त्रास होणार का। नाही आणि आपले जे इतर जे आहेत सौगट्य आहेत दुसरे दोघे अजून तिकडे त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थित कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होतं कामा राज्यभरात तोक्षा स्रण्यू साथी, बंटे आडाओ,